मित्रांनो, ऑफिशियली या ठिकाणी अनाऊन्समेंट झालेला आहे की शासनाची मृद आणि जलसंधारण विभागाचा जो 20 आणि 21 फेब्रुवारीला पेपर घेतला होता, परीक्षा घेतली होती, तर काही परीक्षा केंद्रावर जसं की अमरावती येथील परीक्षा केंद्रावर काही गैरप्रकार झाले होते. त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांनी जोरदार मागणीसुद्धा लावून धरली होती आणि त्याची दखल घेत पोलीस विभागाचा अहवाल पाहता, ओके, गुन्ह्यामधील पोलीस विभागाचा अहवाल पाहता म्हणजे ती निष्पन्न झालेला आहे की या ठिकाणी फ्रॉड झालेला होता, या ठिकाणी गैरप्रकार झालेला होता. ठीक आहे, ही परीक्षा आता रद्द पण केलेली आहे. ठीक आहे, परीक्षा काय केलेली आहे मित्रांनो, त्यांनी सांगितलेले की शासनाची विश्वासार्हता जपण्यासाठी परीक्षा रद्द करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. परंतु नव्याने तुम्ही वेळापत्रक देचाल, सर्व ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. पण ज्या अर्थी तुम्ही 200-300 रुपये फी घ्यायची त्या अर्थी तुम्ही 900-1000 एवढ्यासाठी घेता की तुम्ही काटेकोर पद्धतीने परीक्षा पार पाडण्याचं नियोजन करत असता. तुम्ही सर्व ठिकाणी विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था असेल, सर्व CCTV camera असतील, बायोमेट्रिक असेल, ह्या सगळ्यांचं ॲड करून तुम्ही तेवढे 900 आणि 1000 रुपये फी घेता. मग जर तुम्ही 900 आणि 1000 रुपये फी घेता तर आत्ता या विद्यार्थ्यांचा जो ट्रान्सपोर्टेशन खर्च असेल किंवा त्या ठिकाणी राहण्याचा खर्च असेल, त्या ठिकाणी जेवणाचा खर्च असेल, जाण्या येण्याचा जो काही मानसिक त्रास झालेला असेल तो असेल, तर तो सुद्धा तुम्ही आता नुकसान भरपाई अर्थाने विद्यार्थ्यांना परत केलं पाहिजे. ती तुमची रिस्पॉन्सिबिलिटी या ठिकाणी बनत आहे. कारण या ठिकाणी स्पष्टपणे जो फ्रॉड आहे तो या ठिकाणी आढळून आलेला आहे. जसं की अनंत कावरे, आपल्या सर्वांना प्रकरण अगोदरच माहिती आहे मित्रांनो. या विद्यार्थ्याचे जे काय हॉल तिकीट होतं त्याच्यावरती काय केलेलं होतं तर पाठीमागच्या बाजूवरती ABCD अशा स्वरूपामध्ये उत्तरं डायरेक्ट नमूद केलेलं आढळून आलेलं होतं आणि त्यामुळं बाकीच्या सहकारी विद्यार्थ्यांनी लगेचच आक्षेप घेतला. परीक्षा त्याच ठिकाणी सर्व काय मित्रांनो घोटाळा त्याच दिवशी उघड केला आलेला होता. न्यूजपेपरमध्ये सर्व ठिकाणी तो घोटाळासुद्धा आलेला होता. एवढंच नाही तर त्या जी कंपनीने ही परीक्षा घेतली होती, TCS या कंपनीची परीक्षा घेतली होती मित्रांनो, तर त्या परीक्षा केंद्राशी संबंधित काही कर्मचारीच या गैरप्रकारामध्ये सहभागी असल्याचं सुद्धा या ठिकाणी पोलीस तपासामध्ये प्रथमदर्शनी आढळून आलेलं आहे. मग जर TCSच्या एका केंद्रावरती जर असा प्रकार घडत असेल, ठीक आहे, TCSच्या जर एका केंद्रावरती असा प्रकार घडत असेल तर बाकीच्या सुद्धा केंद्रावरती ही असाच प्रकार घडण्याची शक्यता निर्माण होत आहे. त्यामुळेच या गुन्ह्यात गृह विभागाच्या अहवालानुसार आतापर्यंत पोलीस तपासात अटक झाले आरोपी संख्या TCS या कंपनीचे स्थानिक कर्मचारी, त्यांच्या अमरावती शहरातील असोसिएट प्राधिकृत ऑनलाईन ARN associate या प्राधिकृत ऑनलाईन परीक्षा केंद्राचे कर्मचारी यामध्ये काही अंशी सहभाग असल्याचं आढळून आलेला आहे. आणि त्यामुळेच मित्रांनो ही जी परीक्षा आहे जलसंधारण अधिकारी गट ब अराजपत्रित या पदाची 20 आणि 21 फेब्रुवारी 2024ला जी परीक्षा झाली होती, TCSने घेतलेली होती परीक्षा, तर रद्द करण्याचा शासनाने अखेर निर्णय घेतलेला आहे. सर्व काही शासनाच्या निर्णयाचा आपण कौतुक तर करूयाच, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता यानंतर तारीख पे तारीख न देता डायरेक्ट या परीक्षेचं नवीन वेळापत्रक तर जाहीर केलंच पाहिजे, सोबतच विद्यार्थ्यांना नुकसान भरपाई सुद्धा दिली पाहिजे. सोबतच बाकीचे सुद्धा परीक्षा मित्रांनो लवकरच येत आहे. अंगणवाडी सुपरवायझर असेल, आरोग्य सेवक भरती असेल, ग्रामसेवक भरती असेल, तर यासाठी सुद्धा तुम्हाला ऑनलाईन टेस्ट जर सोडवायचे असतील शेवटच्या दिवसामध्ये तर या ठिकाणी खूप अशी प्राईस कमी केलेली आहे. फक्त 97 रुपयामध्ये 178 टेस्ट ग्रामसेवकसाठी आहेत, 96 रुपयामध्ये 183 टेस्ट आरोग्य विभागासाठी आहेत, अंगणवाडीसाठी सुद्धा 95 रुपयामध्ये 180 टेस्ट आहेत. तर नक्की याचा लाभ घ्या. आणि जर तुम्हाला अभ्यासासाठी अधिकृत सिलेबसनुसार तांत्रिकचे आणि नॉन टेक्निकलचे दोन्ही पण, तांत्रिक अतांत्रिक दोन्ही पण जर तुम्हाला सिलेबस पाहिजे असेल तर मराठी आणि इंग्रजीतून सुद्धा आपण या ठिकाणी तयार केलेला आहे. जे विद्यार्थ्यांना मराठीत समजतं मराठीतून दिलेलं आहे, इंग्लिशमधून समजतं इंग्लिशमधून, दोन्ही पण तुम्हाला ई बुक PDF स्वरूपामध्ये फक्त 99 रुपयामध्ये भेटून जाईल. आणि जर तुम्हाला PDF plus online test दोन्ही एकत्र पाहिजे असेल तर फक्त 150 रुपयामध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. तर नक्की मित्रांनो, हे जर पाहिजे असेल तर तुम्ही जो स्क्रीनवरती नंबर दिसत आहे 7248930176 या नंबरला तुम्ही काय करू शकता, व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल देखील करू शकता. याबद्दल अधिक माहिती दिली जाईल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.